लाडकी बहीण योजनेचे पैसे खात्यात जमा झालेले आहेत. अनेक लाडक्या बहिणींच्या खात्यावर पैसे जमा झालेले आहेत. 2 महिन्यांचे 3000 रुपये खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. परत एका महिन्याचे 1500 असे 2 महिन्याचे 3000 रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आता.
याचे 2 हप्ते, पहिला हप्ता नाही, 2 हप्ते देणार आहोत. आता हे रँडमली आम्ही ते सुरू केले, अकाउंट चेक करतोय पैसे बरोबर जात आहेत आणि त्यामुळे त्याची सुरुवात झाली. जेवढ्या आमच्या लाडक्या बहिणी ज्या पात्र आहेत त्यांच्या खात्यामध्ये 2 हप्ते त्याच्यामध्ये जातील, हा आम्ही सुरुवातीपासून सांगत होतो, त्याची सुरुवात झालेली आहे.
नमस्कार, लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी ही समोर आली आहे. 1.5 + 1.5 असे 3000 रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये ही जमा करण्यास या सुरुवात झाली आहे. परंतु हे पैसे सर्व महिलांच्या बँक खात्यामध्ये आले नसून काहीच महिलांना हे पैसे मिळालेले आहे. नेमकी बाकीच्या महिलांना हे पैसे कधीपर्यंत मिळणार आहे त्याचीच महत्त्वाची अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. अत्यंत महत्त्वाची अशी अपडेट आली आहे, त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा 1500 रुपयांचा लाभ दिला जातो. मात्र ऑक्टोबर महिना उलटला तरी देखील काही महिलांना या योजनेचा लाभ अजूनही देखील मिळालेला नाहीये. सप्टेंबर महिन्याचा लाभ अद्याप न मिळाल्याने लाडक्या बहीण संभ्रमात आहे. सप्टेंबर महिन्याच्या हप्त्याची वाट पाहणाऱ्या लाडक्या बहिणींसाठी एक महत्त्वाची अपडेट ही समोर आली आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार लाडक्या बहिणींना सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा हप्ता आता एकत्र मिळणार आहे. लाडक्या बहिणींना सहसा सणासुदीच्या काळात योजनेचा हप्ता दिला जातो, त्यामुळे आता दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर सप्टेंबर आणि ऑक्टोबर अशा दोन्ही महिन्यांचा हप्ता एकत्र दिला जाणार आहे. असं असलं तरी यामध्ये महत्त्वाचं म्हणजे मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजनेचा लाभ घेणाऱ्या सर्व महिलांना eKYC करणे आता बंधनकारक आहे. महिला व बाल विकास विभागाकडून eKYCच्या माध्यमातून लाभार्थीचे आधार प्रमाणीकरण केले जाणार आहे. ही प्रक्रिया अतिशय सहज, सोपी व सुलभ आहे. महिला स्वतःच्या मोबाईलवरूनही देखील ही प्रक्रिया पूर्ण करू शकतील अशी प्रणाली विकसित करण्यात आली आहे. आता जर आपण बोलायचं गेलं तर लाडक्या बहिणींना हे पैसे मिळणार कधी आहे, तर लाडक्या बहिणींना सहसा प्रत्येक महिन्याच्या 15 तारखेनंतर योजनेचा हप्ता दिला जातो. मात्र गेल्या काही महिन्यांपासून हप्ता मिळण्यास हा उशीर होत आहे. ऑक्टोबर महिना उजाडला तरी सप्टेंबर महिन्याचा हप्ता अद्याप देखील मिळालेला नाहीये. पण आता सप्टेंबर आणि ऑक्टोबर अशा दोन्ही महिन्याचा हप्ता एकत्र 1.5 + 1.5 असा 3000 रुपये हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती येणार असल्याची माहिती ही समोर येत आहे. जास्तीत जास्त 21 ऑक्टोबरपर्यंत सर्व महिलांच्या बँक खात्यावरती 1.5 + 1.5 असे 3000 रुपये जमा केले जाणार आहे. धन्यवाद.